गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांच्या घरावर गोंडगोवारी समाजातर्फे धडक मोर्चा काढून घेराव करण्यात आला. महाराष्ट्र शासन निर्णय चोवीस आठ एकोणीसशे पंच्याऐंशी मधील गोंडगोवारी जमातीविषयी असंवैधानिक व चुकीची माहिती तत्काळ दुरुस्त करून संवैधानिक गोंडगोवारी जमातीमधील नागरिकांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार अनुसूचित जमातीमध्ये सर्व लाभ पूर्ववत सुरू करणे आणि सेवानिवृत्त न्यायाधीश के एल वडणे सर यांच्या समितीने अहवाल तत्काळ प्राप्त करून त्यानुसार महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय काढावे आणि बडणे समितीला जी मुदतवाढ देण्यात आली आहे ती मुदतवाढ रद्द करून सात दिवसाच्या आत या समितीचा अहवाल प्राप्त करावा. जर सात दिवसाच्या आत बडणे समितीचा अहवाल शासनाने प्राप्त केला नाही तर गोंडगोवारी समाज तीव्र आंदोलन करेल, असे निवेदन आमदार विनोद अग्रवाल यांना देण्यात आले आहे.
आज आमच्या जिल्ह्यातील आदिवासी गोंडगोवारी जमात संविधान संघर्ष हक्क समितीचे पदाधिकारी आमदार कार्यालयाला मला घेराव टाकण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. परंतु आपण सर्वांच्या माध्यमातून आणि उपस्थित गोंडगोवारी जमातीचे सर्व पदाधिकारी यांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो की निश्चित रूपानं गोंडगोवारी जमात ही मागील अनेक वर्षापासून आपल्या हक्काकरता लढत आहे. त्यांचा जो लढा आहे तो संवैधानिक आहे आणि याकरता महाराष्ट्र विधानसभेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रातील फक्त मी एकमेव असा आमदार आहे की ज्यांनी हा मुद्दा निश्चितपणे सरकारसमोर विधानसभेच्या माध्यमातून मांडलेला आहे आणि या सर्व लोकांना न्याय मिळावा याकरता शासनाने वडणे समिती गठीत केलेली आहे. परंतु आज सर्वात म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे, वडणे समितीला दोन महिन्याचं एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. परंतु ज्याप्रमाणे या सर्व जमाताचे जमातातील लोकांची मागणी आहे, या सर्व लोकांची मागणी लक्षात बघता सात दिवसाच्या आतमध्ये वडणे समितीचा अहवाल शासनाने जाहीर केला पाहिजे, ही यांची योग्य आणि रास्त मागणी आहे. या मागणीकरता जो हा आज घेराव घालण्यात आलेला आहे, याकरता आपण सर्वांच्या माध्यमातून मी यांना बघ शब्द देऊ इच्छितो की तात्काळ उद्या किंवा परवा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे आणि यांचे जी मागणी आहे ती शासन दरबारी आपण रेटून धरण्याकरता निश्चित रूपाने प्रयत्न करू आणि यांना लवकरात लवकर न्याय मिळो याकरता जे काही सर्वतोपरी सहकार्य आमचे लागतील ते सर्व सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.
आमची एवढीच मागणी आहे. यापूर्वी जे वक्ते बोलले ते बरोबरच बोलले आहेत. मला आजच्या प्रसंगी एवढंच म्हणावं लागेल की महाराष्ट्र सरकार आमच्यासोबत जो तुघलकी कारभार करत आहे, त्यांनी वडणे समितीला दिलेले दोन महिन्याचं एक्सटेन्शन आहे आणि त्या त्या एक्सटेन्शनमध्ये आम्हाला माहीत आहे आचारसंहिता लागणार आहे, तर हे बनवाबनवीचे कामं न करता वडणे समितीला सात दिवसाचा अवधी वाढवून द्यावा आणि आमच्या पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये जी आम्ही दुरुस्ती मागितलेली आहे ती दुरुस्ती करावी आणि या गोंडगोवारी गरीब समाजाला न्याय द्यावा, हीच मी आजच्या प्रसंगी शासनाला विनंती करतो. या सात दिवसात जर सरकारनं आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्हाला सरकारचा विचार करावा लागेल. आम्ही शांततेनं आंदोलन करत आहोत आणि आमच्या आंदोलनाची जी जी दिशा दिशा ठरेल ते आमचे सर्व लोक पाळतील. आज गोवारी समाज एकत्र आहे, गोंडगोवारी समाज एकत्र आहे आणि गोंडगोवारी समाजाच्या सर्व संघटना मिळून हे संघर्ष कृती तयार आहे आणि संघर्ष कृती या महाराष्ट्र सरकारचा निषेध करते आणि यांना पुन्हा आम्ही येणाऱ्या काळामध्ये काय करणार ते आम्ही समोर ठरवू.
आजच्या प्रसंगी मी सरकारला एवढंच म्हणेन की सरकार जर आमच्या पाठीशी नसेल तर आम्हालाही आमचा विचार करावा लागेल.
एकोणीसशे पंच्याऐंशीला एक काळा जी आर काढलेला आहे आणि त्यामध्ये त्या जी आरामध्ये गोंडगोवारी समाजाची संपूर्ण चुकीची माहिती काढलेली आहे आणि त्यामुळे एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आमच्या समाजाला कोणत्याही प्रकाराचा आदिवासीचा लाभ भेटत नव्हता. आणि याकरिता आम्ही आमरण उपोषणावर आमचे तीन बंधू बसलेले होते. त्या आमरण उपोषणाच्या अंती या राज्य सरकारने एक वडणे समिती सेवानिवृत्त जजेची गठीत करली आणि त्या वडणे समितीला सांगितलं की तुम्ही सहा महिन्याच्या आत सत्य परिस्थिती या गोंडगोवारी समाजाची आमच्या राज्य सरकारला सादर करावे. त्या वडणे समितीचा सहा महिन्याचा कालावधी या सहा नऊला संपला आणि त्या वडणे समितीने अजूनपर्यंत अहवाल सादर केला नाही. उलट या सरकाराने त्या वडणे समितीला आणखी दोन महिन्याचं एक्सटेन्शन दिलेलं आहे आणि ह्या आमच्या समाजावर अन्यायावर अन्याय करत असताना वडणे समितीला जास्त काळ दिला आणि त्यामुळे आमच्या समाजाचा खूप नुकसान होणार आहे, कारण की आता लगेच इलेक्शन येणार आहे. आणि तेव्हा आमच्या समाजाची एकच मान आहे आमदार सरांचा समोरही आणि आमदार सरांना विनंती आहे की सरकारला तुम्ही सांगा की ती वडणे समिती फक्त सात दिवसाच्या आत तो आपला अहवाल सादर करेल आणि तो अहवाल सादर करून आमच्या समाजाला न्याय द्यावा, एवढीच आमच्या समाजाची मागणी आहे.
यावेळी गोंडगोवारी समाजातील नागरिकांनी सरकारविरोधी नारे देत एकोणीसशे पंच्याऐंशीच्या शासन निर्णयाची होळी करत आपला निषेध व्यक्त केला आहे.